नमस्कार, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. manglwedha तालुक्यातील मरवडे येथे rastaroko andolan. मरवडे येथील ग्रामस्थांच्या वतीने येथील राष्ट्रीय महामार्गावर rastaroko andolan करण्यात आले. येथील पंढरपूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर मरवडे नजीक असलेला रस्ता सद्यस्थितीत देखील अपूर्ण असल्याकारणाने येथील ग्रामस्थांना या रस्त्याचा नाहक त्रास होत असल्याकारणाने येथील ग्रामस्थांनी हे आंदोलन केले. तरी या आंदोलनाला प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार शेतकरी संघटना यांच्या वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे. यावेळी येथील ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी दिली ही प्रतिक्रिया, पहा काय म्हणाले ते.
नमस्कार, मी प्राध्यापक संतोष पवार, युवा जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार शेतकरी संघटना सोलापूर जिल्हा. जनतेचा या ठिकाणी आक्रोशातून हा rastaroko सुरू आहे. या रास्ता रोकोला पाठिंबा देण्यासाठी आणि या ठिकाणी सामील होण्यासाठी मी इथं आलेलो आहे. या रस्त्यासाठी जवळजवळ चार ते पाच वर्षे झाली या ठिकाणी हा रस्ता तयार न झाल्यामुळं या ठिकाणी आजूबाजूच्या नागरिकांना धुळीचा त्रास होतोय, कुणाला अस्थमा, कुणाला दमा आणि कुणाला फुफ्फुसातून माती जाऊन जाऊन या ठिकाणी निमोनियापर्यंत या ठिकाणी आजार पोचले होते. त्यातून सावरले, परंतु या ठिकाणी तरीसुद्धा या ठिकाणी प्रशासनाला जाग येत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी जे ॲक्सिडेंट झाले पावसाळ्यामध्ये, इथं डबऱ्याचा खतच्या खत साचून त्यामध्ये डबरेत का रस्ता न कळल्यामुळं या ठिकाणी चार ते पाच माणसाचे हात आणि पाय मोडलेले आहेत, डोकी फुटलेली आहेत. एवढं होऊन जर प्रशासनाला जाग येत नसेल तर आज आम्ही rastaroko केलेला आहे, पण यानंतरचं आमचं स्वरूप वेगळं असणार आहे. या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन आणि टेंडरचं या ठिकाणी प्रत मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हलणार नाही. या ठिकाणी प्रशासनाचे पैसे या ठिकाणी खात्यावर पडत नाहीत आणि पुन्हा कारण सांगतात शेतकऱ्यांनी खात्यावरचे पैसे काढलेले नाहीत. याचा अर्थ आहे काहीतरी गौडबंगाल आहे. म्हणजे प्रशासन आणि शासन या ठिकाणी नागरिकाकडे डोळझाक करतंय. तत्काळ या ठिकाणी आमची ही मागणी मान्य करावी आणि या ठिकाणचा हा रस्ता पूर्ण करावा आणि आम्हाला धुळीपासून मुक्त करावं, ही मागणी आमची रास्ता आहे.
नमस्कार, सौ साधना उत्तम जाधव, माजी तंटा मुक्ती अध्यक्ष, मरवडे, तालुका manglwedha, जिल्हा सोलापूर. आणि या ठिकाणी धुळीच्या ह्याच्यामुळं जास्त त्रास व्हायला लागला. rastaroko andolan करायचं आम्ही ठरवलं महिलांनी. त्यामुळं आम्हाला इथं रस्ता झालाच पाहिजे, कारण इथं ॲक्सिडेंट भरपूर होतात. प्रत्येक वेळेला आम्ही याची चर्चा गावामध्ये होते, पाठवतो, सगळ्यांना सांगतो, बोलवून घेतो, पण महिलांना त्रास होतो जास्त या. त्यामुळं तुम्ही आम्हा ह्या या रस्त्यासाठी काहीतरी प्रांतसाहेबाकडे पत्र पण त्यांनी दे दिले, पण त्यांनी आम्हाला पत्र पण दिलं नाही. तीन वर्ष होऊन गेली, जवळ पाच पाच वर्ष झाली जवळजवळ.
काय त्यांची अडचण आहे काय माहिती, मग बहु पैशासाठीच काय तर मागणी जास्त पाहिजे वाटते पैशाची, शेतकऱ्याची मागणी जास्त आहे वाटते.
पैसे शेतकऱ्याचे
आणि मग त्यासाठी रस्ता हे रस्ता रोको आंदोलन आम्ही ठेवले महिलांनी जास्त.
नाही नाही झाले आता तिथे
मी संजय देवकते, प्रहार शेतकरी संघटना सांगोला तालुका अध्यक्ष. अ, मरवडे येथील रस्ता रोको
जो केलेला आहे
केलेला आहे, मागणी रस्ता आहे, त्यामुळे मी पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे.
मागणी रस्ता त्यामुळं पाठिंबा
तरी जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हटणार नाही इथून.
जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हटणार आम्ही इथं हटणार हटणार नाही.
तरी ही मागणी मान्य हो व्हावी ही आमची अ, अपेक्षा आहे.
माझे नाव श्रीदेवी शिवाजी पांढरे. आम्ही तळसंगी गावावरून इकडे बैठकीला येतो आणि पावसा पाण्यात तिथं पाणी पण साचतंय, खड्डे पण आहेत, अडचण येते बैठकीला जात्यामुळं. मग रस्ता पण जरा व्यवस्थित झाला तर बैठकीला जाताना अडचण येणार नाही. मग रस्त्याचं काम व्यवस्थित झालं तर सगळ्यांनाच सोय आहे चांगली.
मी सौ राजश्री सीताराम पवार, राहणार मरवडे, राहणार मरवडे, मरवडे गावची ग्रामस्थ आहे. आता पूर्ण गावातलं सगळं काम झालेलं आहे, फक्त इथलं रखडले. शक्यतो आता मुलांच्या परीक्षा चालू आहेत, त्या मुलांचं जर इतकी हेळसांड व्हायला, धुळीनं त्यांना इतका त्रास व्हायला आहे मुलांना. आधी तर रात्रंदिवस त्यांना जागरण असतंय आणि इथं ह्या धुळीनंतर त्यांना खूपच त्रास व्हायला आहे. हे रस्त्याचं काम झालंच पाहिजे. किती दिवस झालं रखडले. ह्यांचं ग्रामस्थांचं सगळीकडे दुर्लक्ष जास्त व्हायला आहे. कारण ही कसं शेतकऱ्यांना अडवलंय म्हणते ती कोण सरकारनं अडवलं हे ह्यातलं आम्हाला काय माहीत नाही, पण इथलं काम व्यवस्थित झालं पाहिजे. इथं ना आलं ना ॲक्सिडेंटचा जास्त धोका आहे बघा, सांगते. किती वेळा माझ्यावर प्रसंग आलाय स्वतः, इकडून इकडून मोठ्या गाड्या दोन्ही गाड्यांच्या चेंगराचेंगरी तर भरपूर होते. त्यापासून आम्हाला संरक्षण पाहिजे. हा लवकर लव लवकरात लवकर रस्ता तयार झाला पाहिजे. पावसाळ्याच्या रात्री तर झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे.